पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचा अहवाल राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवला असून पायाभूत सुविधांचं जे नुकसान झालं आहे त्याबाबतचा अहवाल बाकी असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. पायाभूत सुविधांचं जे काही नुकसान झालं आहे त्याच्या पाहणीसाठी पुढच्या आठवड्यात केंद्र सरकारचं पथक येणं अपेक्षित आहे. त्यानंतरच केंद्राकडे पायाभूत सुविधांचा अहवाल पाठवला जाईल असं प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, 2 वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली. त्या टीमनी त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही, ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला आहे.